नमस्कार, मी कुंडलिक महाराज शेळके, सेंद्रिय शेती मार्गदर्शक, वनस्पती माहिती तज्ज्ञ या नात्यानं आज लाईव्ह माझ्या शेतामध्ये भुईमुग या बियाण्याची पेरणी मी करत आहे. तुम्ही बघू शकता, हे बाई ती पण चालू आहे. हे बघा, फक्त याच्यासोबत मी बी पेरत आहे, अजिबात खतही पेरत नाही आहे. मग याला खत जर कोणता असेल तर तुम्ही हे बाई बघू शकता, ग्रीन प्लॅनेटचं ग्रो आणि पॉवर प्रीमियम या दोन्हीचं मी बियाणाला उगवण शक्ती आणि खत बुरशी लागू नये या हिशोबानं या दो ग्रो आणि पॉवर प्रीमियम या दोन्ही औषधाची योग्य पद्धतीने हे बघा बियाणं आहे त्याला लावलेलं आहे बघा. आता हे कारण याचे टरफल एकदम नाजूक असतात म्हणून त्याला झाकून ठेवलेलं आहे. हे बघू शकता, हेच खत आणि हेच बुरशीजन्य औषध हे दोन्हीचं पण कांबोमध्ये काम करतं. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना कमी पैशामध्ये योग्य वेळी योग्य नियोजन करून जर आपण औषधी वापरली तर शेतकऱ्याचा पैसाही वाचतो आणि पाहिजे तसं समाधानकारक उत्पन्न या ठिकाणी निघू शकतं. आता हे जवळपास चाळीस किलो बियाणं हे माझं या ठिकाणी पेरणं चालू आहे. हे माझं रान आहे, हे बघू शकता. या रानामध्ये भुईमुगाची पेरणी होणार आहे, चालू आहे बघा. हे तिकडून तिफन आता ही आलेली इकडे हे बघा. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न याच्यामधून कमी पैशामध्ये जास्त उत्पन्न घ्यावं या हेतूनं हे सेंद्रिय शेतीचं माहिती मार्गदर्शन मी करत असतो. आणि त्याचबरोबर हे बघू शकता तुम्ही, या साईडला माझा गहू आहे, हे बघू शकता बघा, हे बघू शकता तुम्ही गहू. याला सुद्धा अशीच पॉवर प्रीमियम आणि ग्रो या दोन्ही बियाणाला पेरता वेळेसच बुरशी लागू नये म्हणून आणि खत टाकण्याची गरज नाही या हिशोबाने मी पेरणी केलेली आहे. एक एकरभर गहू आहे आणि बियाणं आहे फक्त पंचवीस किलो. पंचवीस किलो बियाणामध्ये ही मी पेरणी केलेली आहे. बघू शकता ओंबीसुद्धा कोण्या पोझिशनमध्ये आहे हे बघा. एक आणि विशेषतः म्हणजे पूर्ण सम समान पूर्ण असणारी ही ओंबी, कमी जास्त अजिबात नाही आहे.
म्हणून सर्व शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबा तुम्ही कमी पैशामध्ये जास्त उत्पन्न घ्या आणि जीवन जगत असताना विषमुक्त अन्न हे आपल्याला लागतं आहे. आपण अन्नदाते आहेत, म्हणून जगाचा पोशिंदा समजला जाणारा हा शेतकरी आहे. आणि शेतकऱ्यानं जर विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न याच्यातून अन्न पिकवलं तर हे जे कोणी अन्न खाईल ते विषमुक्त अन्न होईल, अन्न ते सात्विक होईल आणि सात्विक अन्न खाल्ल्यामुळं चांगल्या पद्धतीचं शरीर निरोगी राहील. या हिशोबानं आपण सर्वांनी या पद्धतीनं करावं. बघू शकता अजिबात याला कुठल्याच प्रकारचं खत मी टाकलेलं नाही. एक वेळेस अर्धा अर्धा लिटर पॉवर प्रीमियम, अर्धा लिटर ग्रो या दोन्हीचं फक्त मिश्रण करून बियाणाला लावून ह्या पोझिशनमध्ये गहू आणलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा याला ग्रो आणि ब्लूम याची आता मी फवारणी करणार आहे याच गव्हाला, कारण दाणे चांगल्या पद्धतीनं पोक.